नमस्कार, मी प्रियंका आणि आज मी आज एक तुम्हाला सांगणार आहे. तर स्वप्न सत्यात उतरलं, मेहनतीचं फळ मिळालं, तर ते कसं पुढे सांगते मी तुम्हाला. यूट्यूबवरती घरकाम करत करत एक स्वप्न पाहिलं होतं आणि आज ते स्वप्न सत्यात उतरलं आहे. यूट्यूबवर घडला एक छोटासा असा इतिहास जो मी तुमच्या आणि तो तुमच्यामुळे. तर सकाळी उठल्यापासून प्रत्येक गोष्ट वेळेवर करावी लागते. चहा, मुलांचा टिफिन, स्वच्छता, पण ना ह्या सगळ्यामध्ये कुठेतरी ना आनंद मिळतो. कारण मी माझं ना हे सगळं करत असताना ना एक स्वप्न जगती आहे आणि हे सगळं करत असताना ना मला खूप माझा अभिमान वाटतो, कारण घरकाम करून मी एक यूट्यूबवरतीही काम करते आणि आज मी एक यूट्यूबर आहे. सकाळचं रुटीन दाखवता दाखवता प्लस कॅमेरा सेट करणं वगैरे या सगळ्या गोष्टी ना खूप हेक्टिक असतात, खूप अवघड असतात. तरी देखील एवढा सगळा प्रयत्न करून तुमच्यापर्यंत एक व्हिडिओ बनवण्याचा एक अट्टहास असतो, कारण ती माझी आवड आहे आणि माझं रुटीन हे तुम्हाला दाखवणं हे माझं यूट्यूबवर असणं हे माझं काम आहे. तर अशी सकाळची माझी सुरुवात असते, चहा बनवणं किंवा सकाळचं टिफिनची तयारी वगैरे करणं, त्यात आपलं घेतलेलं काम हे देखील जिम्मेदारीने करणं. प्रत्येक गृहिणीच्या घरामध्ये हे सगळ्या गृहिणींच्या बाबतीत हे सगळं होतच असतं. सकाळी धावपळ असते टिफिनची, मुलांच्या शाळेत जाण्याची वगैरे, या सगळ्यामध्ये ना ती एक म्हणजे स्वतःलाही जगू बघायला पाहते. तर हा आहे माझा सु शूटिंगचा सीन आणि साधा फोन आहे माझा, माझ्याकडे साधा फोन आहे, त्यावरच मी पण यावरच माझं सगळं विश्व उभं आहे. रोज काहीतरी नवं कॅप्चर करायचं, तुमच्यापर्यंत पोचवायचं, नवीन नवीन रेसिपी असो किंवा नवीन नवीन वस्तू असो, काही कुठे बाहेर गेली तर नवीन नवीन काही म्हणजे ट्रॅव्हल लॉग वगैरे असो, हे सगळं मी ह्या माझ्या साध्याशा फोनमध्ये कॅप्चर करत असते. तर मी दाखवते तुम्हाला माझं हे मी कसं मी कॅमेरा सेट करत असते जेव्हा मला लॉग वगैरे बनवायचे असतात तेव्हा, आणि त्याला ह्या सगळ्या गोष्टींना किती टाईम लागतो. तरी पण हा सगळा अट्टहास असतो आणि काहीतरी करण्याची इच्छा असते, त्यामुळे हे झालेला हा सगळा अट्टहास आणि असं मी शूट वगैरे करत असते जेव्हा फ्रंट कॅमेऱ्याने किंवा काही मला शूट करायचं असेल तर ट्रायपॉड स्टँड सेट करून वगैरे असं मी शूट घेत. माझा जो पहिला you video होता, लॉग होता, तो मी स्वयंपाक करत असतानाच मी पहिल्यांदा व्हिडिओ शूट केला होता आणि तेव्हा फार मजा आली मला. पण घाबरली होती, कधी असं वाटलं मला की कोणी बघेल की नाही हे सगळं, मी इतकी मेहनत घेते आहे, कसं बसं करते आहे आणि म्हणजे मला जमतं आहे का, जमत तर नाही इतकं सुरुवातीला, पण मग करायचा प्रयत्न करते. पण हेही तोडकं मोडकं काही माझं एडिटिंग असो किंवा लॉग असेल, हा कोणी सुरुवातीला बघेल का अशी मला खूप भीती वाटायची आणि खूप विचारही यायचं. पण हळूहळू ना तुमचं प्रेम मला, मी जसे लॉग बनवत गेली तसं तसं मला तुमचं प्रेम मिळालं. तुम्ही चांगला प्रतिसाद दिला माझ्या लॉगला, चांगल्या चांगल्या तुमच्या कमेंट्स येऊ लागल्या, पॉझिटिव्ह त्या, आणि मला रोज एक नवीन ऊर्जा मला मिळाली लॉग बनवण्यासाठी आणि फार मी त्यात आनंदी होती. सुरुवातीला असं वाटायचं की जमेल की नाही, पण हळूहळू मी करून दाखवलं आणि जमवून पण दाखवलं. प्रयत्न केले खूप, फार चुकाही केल्या, पण त्या चुकांमधून मी सुधारली आणि छान असे रोज नव्याने नवीन नवीन काहीतरी एडिटिंग वगैरे शिकून किंवा लॉग वगैरे बोलण्याचा प्रयत्न करून मी ह्या सगळ्या गोष्टी शिकत गेली आणि शिकूनच मला सगळ्या गोष्टी यायला लागल्या आणि मी आज इथपर्यंत पोचली. तर हेच मला आनंद असतो रोज लॉग बनवण्यात आणि माझं रुटीन रोज शेअर करण्यामध्ये. त्यामुळे ना मी कधी कधी डिमोटिवेट व्हायची, आताही होते, पण मला आनंद असतो की नाही, रोज हा माझा आवडता छंद आहे लॉग बनवणं, तर मी इथे लॉग बनवणारच. आणि रुटीन लॉग म्हटलं की माझ्या दैनंदिन जीवनामध्ये काय चाललं आहे काय नाही याचा मी तुमच्यापर्यंत हे सगळं पोचवत असते. तर असंच आणि तुम्हालाही फार आवडतात माझे लॉग, डेली रुटीन वगैरे बघायला किंवा ट्रॅव्हल लॉग असो, कुठलेही लॉग असो जे मी पोस्ट करते ते तुम्हाला फार आवडतात आणि कमेंट देखील करतात. तर मला हेच उत्साह असतो रोज. आणि मी कधी प निगेटिव्ह विचार केला नाही यूट्यूबवरती जेव्हा काम करत असताना, कधीही मी कुठल्या गोष्टीला घाबरली नाही. म्हटले करायचं तर आपण इथेच थेट करूया, नाहीतर मग गिवअप नाही जमलं तर. पण मग मी गिवअप कधी करण्याचा विचार नाही केला, कारण म्हटले गिवअप करणार तर नंतर मग आपलं जे छंद आहे, आवड आहे इथे यूट्यूबवर काम करण्याचं, ते नंतर आपण करू शकणार नाही. त्यामुळे म्हटलं गिवअप नाही करायचं, जसं जमेल तसं करत राहायचं, हळूहळू शिकेल आणि पुढे जाईल सगळं. इतक्या सहजासहजी कोणालाही यश मिळालेलं नाही आहे. स्ट्रगल हा तर असतोच, त्यामुळे आपण थोडंफार फेस केलं पाहिजे असं मला वाटतं. म्हणून मी हा विचार करून आहे ना, रोज एक नव्याने काही ना काही नवीन नवीन दाखवण्याचा प्रयत्न करत असते, रेसिपी वगैरे किंवा मग काही ना काही माझ्या व्लॉगमध्ये मी शिकण्यासारखं असं वगैरे तुम्हाला दाखवत असते आणि त्यातही तुम्ही छान फार घेत असतात शिकण्यासारखं वगैरे. रेसिपी वगैरे सिम्पल असतात, पण मी त्या रेसिपी माझ्या सिम्पल आणि एकदम बनवायला इझी असतात, त्याही तुम्हाला आवडतात, त्याही तुम्ही ट्राय करतात आणि ट्राय केल्यानंतर त्याचे देखील तुम्ही मला म्हणजे रिव्ह्यू देतात की हो, तू दाखवल्याप्रमाणे आम्ही तशी रेसिपी बनवली आणि आम्हाला ती जमली आणि सेम तशीच झाली. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मला असे रिस्पॉन्स येत असतात. आज माझा व्हिडिओ एक्सप्लोअरमध्ये गेला आणि व्ह्यूज अचानक वाढले, तेव्हा कळालं मेहनत वाया जात नाही, खरं आहे. आणि फार आनंद झाला मला हे बघून की माझे व्हिडिओ म्हणजे खूप व्हायरल गेले. आणि ख ख कसं आहे, कधीही थकल्यासारखं वाटतं, पण तुमचे कमेंट्स वाचले की नव्याने ऊर्जा मिळते. आणि मी एक हाऊसवाईफ आहे, पण तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप मोठा आहे. आज जे काय आहे ते तुमच्यामुळेच आहे. हा प्रवास अजून पुढे जाणार आहे, पण हे यश तुमच्यामुळे शक्य झालं. माझा व्लॉग पाहिला, वेळ दिला, हेच खूप मोठं आहे. जरूर सबस्क्राईब करा आणि अजून अशा खूप गोष्टी शेअर करायला येईन. आणि खूप असे तुम्ही प्रतिसाद दिला आत्तापर्यंत, त्याबद्दल खरंच thank you. आणि असंच काम करत राहील.
यापुढेही.
चला तर आता मी या छोट्याशा व्लॉगला इथेच एंड करते. भेटूया पुढच्या पुन्हा एकदा एका छानशा अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.